नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनला प्रिया विरोधात ठोस पुरावा सापडणार आहे. मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. त्यामध्ये पाहायला मिळते की अर्जुन विलास मर्डर केससाठी पुरावे सापडण्यासाठी पुन्हा एकदा आश्रममध्ये येऊन मधुभाऊ, सायली आणि पोलिसांना घेऊन जातो आणि पुन्हा एकदा तो खूप जे आहे ते शोधत असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की तन्वीच्या स्टेटमेंटनुसार तन्वी टेबलच्या मागे लपली होती. विलासचा खून झाला तेव्हा तन्वी जिथे लपली होती त्या जागेवरून अर्जुन खुनाचा सीन क्रिएट करून पाहतो. तेव्हा त्याच्या लक्षात येते की इथून काहीही दिसत नाही. विलासचा खून नेमका साक्षीने केला होता की मधुभाऊने केला होता हे तन्वीला दिसले नव्हतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, येस, इथं प्रिया लपली होती. इथून प्रियाला गोळी कोणी मारली हे काही दिसत नाही. हाच पॉईंट आपल्या केससाठी टर्निंग पॉईंट असेल. तर आता अर्जुन विलास मर्डर केससाठी एका सगळ्यात महत्त्वाचा पुरावा त्याला भेटलेला आहे. तर मित्रांनो, आता या पुराव्यामुळे मालिका काय वळण घेणार हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.